नमस्कार, Jyoti's Paripoorn Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण खुसखुशीत असे बटाट्याचे पापड कसे बनवायचे ते पाहणार आहोत. बऱ्याचदा पापड कडक होतात, खुसखुशीत होत नाही, तर त्यासाठी काय ट्रिक वापरायची हे या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की ज्यामुळे तुमचे सुद्धा बटाट्याचे पापड हमखास खुसखुशीत होतील आणि अगदी दुप्पट फुलतील सुद्धा. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिल्यांदा आपण बटाट्याचे पापड बनवण्यासाठी बटाटे कुकरला लावून घेणार आहोत. या ठिकाणी मी एक किलो बटाट्याचे पापड बनवत आहे. त्यासाठी एक किलो बटाटा आपण कुकरला लावलेला आहे. चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर आपल्या बटाट्याच्या पापडासाठी आपण जे साबुदाण्याचं पीठ तयार करणार आहोत त्यासाठी एका कढईमध्ये आपण सव्वा कप एवढं साबुदाणा घ्यायचा आहे. तर सव्वा कप म्हणजेच पाव किलो होतो. तर एक किलो बटाट्यासाठी आपण पाव किलो साबुदाणा यूज करायचा आहे. तर हा साबुदाणा आपण चांगला भाजून घ्यायचा. तर साबुदाणा भाजला की छान फुलतो आणि यानंतरच आपण याचं पीठ करणार आहोत. तर छानपैकी दोन तीन मिनिटासाठी पहा मीडियम गॅस ठेवून साबुदाणा फुलेपर्यंत छान भाजून घ्यायचा आहे. आता साबुदाणा आपल्याला भाजायला दोन तीन मिनिटं लागत आहेत, तोपर्यंत आपले बटाटेसुद्धा कुकरला शिजत आहे. चार शिट्ट्या झाल्यानंतर गॅस बंद केलेला आहे. तर बटाटे थंड करायला ठेवलेले आहेत, तोपर्यंत आपला साबुदाणा भाजूनसुद्धा झालेला आहे. तर पहा बटाटे आपण एका परातीमध्ये काढून घेऊया आणि थंड करायला ठेवून देऊया. आणि आता थोडेसे बटाटे कोमट असतात तोपर्यंतच याची आपण सालंसुद्धा काढून घ्यायची आहेत, म्हणजे बटाट्याची सालंही पटपट निघून येतात. तर या ठिकाणी हे जे प्रमाण वापरलेलं आहे एक किलो बटाट्यासाठी पाव किलो साबुदाणा, हे अगदी परफेक्ट होतं. यापेक्षा जास्त साबुदाणा वापरायचा नाही किंवा यापेक्षा कमीसुद्धा वापरायचा नाही. तर पहा सर्व बटाट्याच्या साली काढून झालेल्या आहेत. आता आपण बटाटा छानपैकी खिसून घेऊया. तर पहिली टिप ही आहे की बटाट्याचे पापड करताना बटाटा नेहमी खिसूनच घ्यायचा, मॅशरने मॅश करून घ्यायचा नाही, कारण यामध्ये मोठ्या मोठ्या बटाट्याच्या गाठी जर राहिल्या तर आपल्याला पापड असा स्मूथली लाटता येत नाही किंवा एकसारखा असा पापड होत नाही, पापड फुटण्याची शक्यता असते. तर यासाठी आपण संपूर्ण बटाटे व्यवस्थित असे खिसून घ्यायचे आहेत खिसणीवरती आणि त्यानंतरच आपण यामध्ये पुढचे जिन्नस मिक्स करायचे आहेत. तर पहा या ठिकाणी संपूर्ण बटाटे खिसून झालेले आहेत. आता आपण यामध्ये पुढचे जे जिन्नस आहेत ते मिक्स करायचे आहेत. साबुदाणा आपण भाजून ठेवला होता त्याचं पहिल्यांदा पीठ करून घेऊया. तर साबुदाणा थंड झालेला आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये याला घ्यायचं आहे. तर मध्यम आकाराचं भांडं घ्यायचं की ज्यामध्ये एकदम छान असं पीठ तयार होतं. तर साबुदाणा थंड झाल्याशिवाय बारीक करायचं नाही, थंड झाल्यानंतरच याचं छान असं पीठ तयार होतं. एकदम बारीक असं आपण आता हा साबुदाणा बारीक करून घ्यायचा आहे, वाटून घ्यायचा आहे.
तर पहा, या प्रकारे पीठ आपण एका चाळणीमध्ये काढलेलं आहे. तर ही चाळण मैद्याची चाळण आहे, म्हणजे ज्या चाळणीने आपण बारीक मैदा चाळून घेतो त्याच चाळणीने आपण हे पीठ चाळायचं आहे. तर या ठिकाणी आपण मैद्याची चाळण वापरलेली आहे, कारण यामध्ये जे पीठ मिळणार आहे ते एकदम असं बारीक मिळतं की जे बटाट्यामध्ये अगदी इझीमध्ये मिक्स होऊन जातं आणि हे साबुदाण्याचं पीठ थोडा वेळ ठेवल्यानंतर छान फुलूनसुद्धा येतं. तर पहा, पहिल्या बॅचमध्ये जेवढं वाटून झालं होतं त्यामध्ये थोडंसं जाडसर पीठ राहिलेलं आहे, तर ते आपण परत एकदा वाटून घ्यायचं आहे, म्हणजेच एकदम बारीक पूड करून घ्यायची आहे. तर असं दोन तीन वेळा आपल्याला साबुदाणा हा बारीक करून घ्यायचा असतो आणि त्यानंतरच आपण याला चाळणीने चाळून घ्यायचं आहे. आता दोन वेळा मी हे साबुदाण्याचं पीठ असं चाळून घेतलेलं आहे आणि जो जाडसर कोंडा राहिलेला आहे तो आपण आता बाजूला काढून टाकायचा आहे. तर या प्रकारे आपलं आता साबुदाण्याचं पीठ आपण तयार करून घेतलेलं आहे आणि हेच पीठ आपण बटाट्याच्या मिश्रणामध्ये मिक्स करायचं आहे. तर पूर्ण सा पाव किलोचा साबुदाण्याचं पीठ आपलं तयार आहे आणि त्याचबरोबर आपला किसलेला बटाटासुद्धा तयार आहे. तर आता या बटाट्याच्या किसामध्ये आपण हे पीठ मिक्स करायचं आहे आणि यामध्ये आता पुढचे जिन्नस मिक्स करूया. तर यामध्ये आपल्याला तिखटपणासाठी हिरवी मिरची वापरायची आहे. तर मी या ठिकाणी दहा ते पंधरा हिरव्या मिरच्या बारीक करून घेतलेल्या आहेत. जर तुम्हाला लाल तिखट यूज करायचं असेल तर जे उपवासासाठी आपण लाल तिखट वापरतो तेच तिखट आपण या बटाट्याच्या पापडासाठी वापरू शकतो किंवा तुम्ही हिरवी मिरची सुद्धा वापरू शकता किंवा तुमच्याकडे जर चिली फ्लेक्स असतील तर ते सुद्धा तुम्ही यामध्ये यूज करू शकता. तर मी या ठिकाणी दहा ते पंधरा हिरव्या मिरच्या अगदी बारीक वाटून घेतलेल्या आहेत आणि त्याच यामध्ये घातलेल्या आहेत. आता आपण चवीप्रमाणे यामध्ये मीठ घालायचं आहे घातलेलं आहे.
तर दीड चमचा मीठ यामध्ये घात.
आता हे सर्व जिन्नस आपण हाताने मिक्स करायचे आहेत आणि याचा छानपैकी असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. म्हणजे साबुदाण्याचं पीठ हे बटाट्याच्या मिश्रणामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. त्याचसोबत आपण वाटलेली मिरची घातलेली आहे तर तीसुद्धा व्यवस्थित अशी सर्व पिठामध्ये मिक्स करून घ्यायची आहे, म्हणजेच याचा छान असा गोळा तयार होतो. तर या मिश्रणासाठी आपल्याला बाहेरून पाणी यूज करण्याची अजिबात गरज पडत नाही आहे, कारण जेवढा बटाट्याचा ओलावा असतो त्यामध्ये साबुदाण्याचं पीठ अगदी आरामात बसून जातं. म्हणजे हा घट्टसर असा आपल्याला गोळा तयार करायचा आहे. तर यामध्ये पाण्याचा उपयोग अजिबात करायचा नाही, पाण्याचा हातसुद्धा याला लावायचा नाही, म्हणजे हे मिश्रण अगदी छान असं तयार होतं. तर पहा, संपूर्ण पीठ हे बटाट्याच्या मिश्रणामध्ये बसलेलं आहे आणि छान असा घट्टसर गोळा आपला मळून झालेला आहे. अगदी सहज यामध्ये छान असं पीठ बसलेलं आहे. तर हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे आणि हे प्रमाण वापरलं तर बटाट्याचे पापड अगदी खुसखुशीत होतात. आणि जसं मी सांगितलेलं आहे सुरुवातीलाच की साबुदाणा हा एकदम भाजून घालायचा आहे छानपैकी, तर कच्चा साबुदाणा अजिबात वापरायचा नाही, म्हणजे हे बटाट्याचे पापड आपले खुसखुशीत होतात. आता हे पीठ मळून झाल्यानंतर पंधरा ते वीस मिनिटासाठी झाकून ठेवायचं, म्हणजेच आपलं जे साबुदाण्याचं पीठ आहे ते छान फुललं जातं बटाट्याच्या मिश्रणामध्ये. आणि परत एकदा हा गोळा आता छान मळून घेऊया.
तर दहा ते पंधरा मिनिटासाठी हे पीठ जरूर भिजत ठेवायचं आहे, लगेचच पापड करायला घ्यायचे नाहीत. दहा ते पंधरा मिनिटं छान भिजलेलं पापड पापडाचं पीठ तयार झालं की अशा प्रकारे आपण आता हाताला तूप लावून घ्यायचं आहे आणि याचे छोटे छोटे असे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तर ज्या आकारामध्ये आपल्याला पापड बनवायचे आहेत त्याच आकारामध्ये आपण आता गोळे बनवून घेणार आहोत. मध्यम आकाराचे पापड बनवायचे आहेत, त्यामुळे अगदी आपण पेढ्यासारखे गोळे बनवून घेत आहोत. तर गोळे बनवताना हाताला तूप लावणं गरजेचं आहे, म्हणजे पीठ आपल्या हाताला अजिबात चिकटत नाही. त्याचबरोबर या ठिकाणी आणखी एक टीप सांगावीशी वाटते, ती म्हणजे की आपण हे पापड बनवताना अजिबातसुद्धा तेलाचा उपयोग करायचा नाही, कारण तेल जर वापरलं तर या पापडांना तेलाचा वास राहतो आणि मग ते पापड वर्षभरासाठी आपण ठेवणार असतो तर त्यावेळी तेलाचा वास येण्याची शक्यता असते. म्हणून आपण या ठिकाणी फक्त तुपाचाच उपयोग करायचा आहे आणि तूपसुद्धा आपल्या उपवासाला चालत असतं. तर पहा, पोळपाट लाटण्याला सुद्धा मी थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. तर आता पहिला आपण पापड लाटून घेणार आहोत. या ठिकाणी मी प्लास्टिकचा यूज नाही केलेला आहे, डायरेक्ट आपण पोळपाटावर सुद्धा पापड लाटू शकतो, पण दरवेळी पापड लाटताना आपल्याला पोळपाटाला तूप लावण्याची गरज पडत असते. त्यामुळे आपण जर प्लास्टिकचा यूज केला तर आपल्याला जास्त तूप लावण्याची गरज पडत नाही, अगदी कमीत कमी तूप लावून आपण हे पापड छान लाटून घेऊ शकतो. तर पहिला पापड मी डायरेक्ट पोळपाटावर लाटून घेतलेला आहे आणि तो सुकायला सुद्धा प्लास्टिकच्या पेपरवर टाकलेला आहे. आता दुसरा पापड लाटताना आपण थोडंसं प्लास्टिकच्या पिशवीला एका तूप लावून घेतलेलं आहे आणि यावर अशा प्रकारे प्लेट ठेवून आपण एकसारखा असा दाब द्यायचा, म्हणजे हा पापड सर्व बाजूने एकसारखा पसरला जातो. आणि या प्रकारे पहा छान असा पापड आपला तयार झालेला आहे. तरीसुद्धा जर तुम्हाला पापड थोडा जाड वाटत असेल तर तुम्ही लाटण्याने एकदा याला प्रेस करून घेऊ शकता. तर पापड लाटताना जेवढे पापड आपण छान पातळसर लाटून घेतो तेवढेच ते फुलतात चांगले, म्हणजे जेव्हा आपण हे पापड तळतो तेव्हा ते छान खुसखुशीत होतात आणि फुलतात सुद्धा. जर जाड पापड लाटले तर जास्त फुलत नाही, त्यामुळे आपण पापड लाटताना शक्यतो पातळ जेवढा लाटता येईल तेवढा लाटायचा आहे. आता दुसरा पापड बनवून झालेला आहे आणि तिसरा पापड आता आपण बनवणार आहोत. तर त्यासाठी सुद्धा गोळे आपण थोडेसे हातावरती एकसारखे घोळवून घ्यायचे, म्हणजे आपल्या पापडाला अजिबात चिरा पडत नाही. तर अशा प्रकारे पहा, पहिल्यांदा प्लेटनी दाबून घेतलेला आहे मी आणि दोन तीन वेळा प्लेट फिरवली तर हा पापड एकसारखा असा पसरला जातो, परत आपल्याला लाटण्याची सुद्धा गरज पडत नाही आणि एकसारखा गोल आपला पापड तयार होतो. तर पहा, हा आपला पापड तयार झालेला आहे. आता सुकण्यासाठी आपण प्लास्टिक पेपरवरती टाकून घेऊया. तर याच प्रकारे मी सगळे पापड बनवून घेतलेले आहेत आणि प्लास्टिक पेपरवरती हे वाळवण्यासाठी ठेवत आहे. तर जितके पापड आपल्याला करायचे आहेत एका वेळेला तेवढ्याच गोळ्या करून घ्यायच्या. एकदम सगळ्या गोळ्या करून ठेवल्या तर त्या गोळ्या चिरटतात किंवा सुकतात आणि शक्यतो ज्या गोळ्या बनवलेल्या आहेत किंवा जे पापडाचं पीठ आपलं शिल्लक आहे ते सुद्धा शक्यतो झाकून ठेवायचं आणि फॅनखाली ठेवायचं नाही.
तर अशा प्रकारे पहा, लाटण्याने सुद्धा लाटून आपण छान असे पातळसर पापड बटाट्याचे बनवलेले आहेत. तर तुम्हाला जी पद्धत सोपी वाटते त्या पद्धतीने तुम्ही बटाट्याचे पापड बनवून घ्या. फक्त पापड लाटताना अगदी पातळ लाटायचा, म्हणजे तो तळल्यानंतर खुसखुशीत होतो. तर या प्रकारे संपूर्ण पापड आपण करून घ्यायचे आहेत आणि तीन ते चार दिवसांसाठी वाळवून घ्यायचं, म्हणजे हे पापड छान असे होतात.
कडकडीत उन्हात याला आपण.
तर पहा, सुकल्यानंतर अशा प्रकारे हे पापड आपले तयार झालेले आहेत. आता पापड तळण्यासाठी आपण कढईमध्ये छान तेल तापवून घ्यायचं आहे. तेल अगदी कडकडीत तापलेलं असायला पाहिजे. त्यानंतर गॅस आपण कमी ठेवायचा आणि एक एक पापड सोडून अशा प्रकारे छान सगळे बटाट्याचे पापड आता आपण तळून घेणार आहोत. तर पहा किती छान आपला पापड असा फुललेला आहे. कढईमध्ये टाकल्यानंतर लगेचच तो असा छान फुलून वर येतो. तर आपला पापड छान तीन चार दिवस उन्हामध्ये सुकवूनच आपण हे हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचे, म्हणजे वर्षभरासाठी हे छान टिकून राहतात, अजिबात खराब होत नाहीत. आणि अशा प्रकारे जेव्हा आपल्याला उपवास असेल तेव्हा आपण हे पापड काढून तळून घेऊ शकतो. अगदी छान खुसखुशीत असा आपला पापड तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर या ठिकाणी मी पाच ते सहा पापड छान असे तळून घेत आहे. तर पहा, तेल चांगलं तापलेलं असेल तर हा पापड पटकन फुलून वर येतो. आणि अशा प्रकारे आपले सगळे पापड आपण तळून घेतलेले आहेत आणि हे आपले बटाट्याचे खुसखुशीत असे पापड झटकीपट तयार झालेले आहेत. यासाठी आपल्याला जास्त काही पूर्वतयारीची गरज पडत नाही. ऐन वेळेला सुद्धा आपण ठरवून अगदी झटपट असे बटाट्याचे पापड तयार करू शकतो. एका वेळेला एक किंवा दोन किलोचे बटाट्याचे पापड सहज आपण तयार करू शकतो. तर या प्रकारे उन्हाळ कामामधील उपवासाचा पदार्थ जो की सर्वांनाच खूप आवडतो ते म्हणजे बटाट्याचे पापड हे आपले आता बनवून तयार झालेले आहेत. तर पहा, आपण एक पापड या ठिकाणी आता मोडून पाहूया कसा खुसखुशीत झालेला आहे. तर अजिबात सुद्धा तेलकट झालेले नाही आहे, तेल अजिबात बटाट्याच्या पापडांना राहिलेलं नाही आहे आणि अशा प्रकारे एकदम खुसखुशीत असा कुरकुरीत आपला बटाट्याचा पापड तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा व्हिडिओत सांगितलेले प्रमाण यूज करून बटाट्याचे पापड जरूर बनवून पहा आणि तुम तुमचे अनुभव माझ्याबरोबर जरूर शेअर करा. व्हिडिओ तर आवडला असेलच, मग जरूर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा जरूर करा. तर भेटूया आपण उन्हाळ कामाची अशीच छान रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you for watching and bye bye.